क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघामध्ये पाच खेळाडू असल्यामुळे बोनसचा तिथं लाभ घेता येत नाही.
हा फायनलचा सामना आपण बघू शकतो. उत्कर्ष नागेवाडी वर्सेस शिवनगर असा फायनलचा सामना चालू आहे.
आमच्या मंडळाचे मार्गदर्शक होतकरू होन्नरी श्री कृष्ण थोरात चव्हाण मिस्त्री या स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल मंडळाच्या वतीनं, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सर्व कोपड्यावली यांच्यामार्फत आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
झालं ना चालू?
आणि अशा प्रकारे चढाईपट्टू आउट झालेला आहे. सेल्फ आउट, स्वतःची स्वतः लाईन आउट.
दिसते का? हा, दिसते का? लाईव्ह आलं.
स्ट्रगल मध्ये तुला तुम्हाला पण असे नाही.
काय फायनलचा सामना चालू झाला.
हम्म हम्म
तिथं एक एक जण वाढला का?
बरोबर आहे, मी चालू आहे.
क्रीडालक्ष. हॅलो हॅलो, जय महाराष्ट्र. हॅलो, हा क्रीडालक्ष, क्रीडालक्ष टाका. लाईव्हचा सामना चालू केलाय आता, डबल फायनल.
फायनल.
हा, रमेश थोरात सर. हा घ्या, सांगितलं सर. सर
धरलाय.
आणि चालू सामन्याचा मध्यंतर झालेला आहे.
मला माहिती आहे आहे हे मगाधरनं बंदच होतं, लक्षच नाही.
गुणफलक आहे उत्कृष्ट क्रीडा मंडळ नागेवाडी सतरा आणि शिवनगर सहा. अशा प्रकारे अकरा गुणाची
काल सातारा मुलींनी पंधरावन्न पन्नास वर नेलं. पंधरावन्न पन्नास.
जय महाराष्ट्र. बोला
बाकी इकडे जगा एकटीच होती.
हाय की, हाय की.
कसले खेळल्या पोरी.
जाती गट
हा
नाही, ते माईक वर आहे ते.
खतरनाक का पोरी आड. हो, शिरेची का त्याला दिसतंय का आता?
दिसतंय की आता तीन वाढले म्हणलं.
मगाच्या त्यांना आपण
मग नुसती मोकळी.
मोकळच आपण बोलत.
नाही, ते हे होऊ शकतो. काय होतंय, लिंक मध्ये लिंक अडकली जाते, वाढायला लागली पाहिजे.
मध्यंतरानंतर सामना सुरू होत आहे. गुणफलक आहे सतरा सहा, नागेवाडी सतरा, शिवनगर सहा. चढाई शिवनगर.
भाजी धरते जाऊ.
शिवनगरचा चढाईपटू आपलं कौशल्यपणाला लावून प्रयत्न करत आहे, परंतु तिथे चौडा पकड करण्यात आलेली आहे आणि एक गुणाचा वाढ.
पाय तारा हा लक्ष जोरात आहे. ए खाली बस बस खाली दे पाय होता. दिल वडी तुला.
काल पण व्हिडिओ केलेला.
गेलो.
बरोबर रमेश सर, यांची बॉम्ब काय होते माहिती आहे का? हिथं अशी खेळते का नाही, राज्याला गेलं का नाही तिकडे आम्ही येतो त्यावेळी हे क्रॉस सुद्धा करून देत नाही पोरं.
काय सांग सर, त्यासाठी तुम्ही अं, हे घेतलं पाहिजे सर, ट्रेनिंग घेतलं पाहिजे तुम्ही.
ते गेले नाही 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 नाही, दोन दिवसाचा आपला कॅम्प आता हे झालं का नाही, तेवीस ते सत्तावीस राज्याच्या नाशिकला मनमाडला मॅचेस आहेत.
तसं नाही, पण ही घ्यायला पाहिजे ना, त्यांचं क्लिनिक वगैरे घेतलं पाहिजे ना तुम्ही.
नाही सांगतो सांगतोय काय, फक्त आता हे झालं का नाही की दोन दिवसाचा कॅम्प साताऱ्यात लागणार तेवढं.
हा,
आणि हे का नाही चालत नाही अजिबात.
नागेवाडीने आणखी एक गुण कमावलेला आहे.
आणि आपली पोरं म्हणजे लय बारकी ह्यांच्यागत अशी आहेत का नाही, ही तिथं किशोरला सगळी परभणी नांदेड बिंदेड आहे का नाही
कागद असतील का त्यांची? ओके.
सगळी डुप्लिकेट.
अतिशय शांत आणि संयम ठेवून कृष्णा नागेवाडीचा खेळ चालू आहे.
आणि कुणी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही. सगळे पुणे ग्रामीण पुण्याच्या टीमा बघितल्या का नाही सगळे बघा अशी हे जगात काय ऑब्जेक्शन घ्यायचं नाही काय नाही असं.
त्यातून एक पॉईंट कमावलेला आहे.
काय झालं त्याला लागलं.
आता ह्यातली सगळी टीम वर जाणार का नाही?
नाही नाही हे आता हे का नाही, अं, ह्यांच्यातली तीन घेतील, ह्याच्यातली दोन आणि बाकीच्यातलं आपलं जी चांगले असतील ते एक एक. बारा म्हणजे बारा आणि चार सोळा येणार कॅम्प लावून, त्यात बारा फायनल.
जिल्हा आपल्या असोसिएशन येणार का त्यांना?
ते चालणार नाही
असोसिएशन म्हणजे इथं कल्पेशला एक
चालू शकणार इकडे वेळ आहे, वेळ
टाइम आउट घेतलेला आहे आणि खेळाडूंची बदली करण्यात येत आहे.
तर्फीचा ट्रॅव्हलिंग द्यायला लागणार.
इकडे पोच.
आता मनमाडला आता रेल्वेनंच रिझर्वेशन करायला लागणार त्यांचं.
इकडे मागे
ते एक तर्फीचा ट्रॅव्हलिंग द्यायला लागतो. जी जिल्ह्याला आता बारा दोन चोवीस किट द्यायला लागते, टी शर्ट शर्ट आहे ती सगळं द्यायला लागतंय.
भविष्याला.
ती लय भुरदुंड आहे हो. त्या मॅचेस म्हणजे पैसे कमवायचे नाही, फक्त नावासाठी आता झालं.
नावासाठी बरोबर.
हा हा फक्त आपलं तुमच्यातले एक मुलगा एक मुलगी आहे का नाही, एक असणार कोपरला.
हम्म. बरोबर.
हम्म हम्म. नाही ती पोरगीला लागलं नसतं का नाही, पोरींची टीम तुमची वर आली असती.
होय.
ती पोरगी लय खतरनाक.
हा.
हम्म.
तळगावची का?
पोरगी लय भारी होती राव ती. त्यानं का नाही.
काय लागलं ते?
अशी पडली.
गेला शिवून वेळ काढणार.
शेवटची पाच मिनिटं सांगितलेले नाहीत नव्हतं.
काही सांगितलं नाही.
कोणचं टायमिंग सांगा बर का.
अजून स्पर्धा चालू आहेत, जेवण करून येणार.
सामना संपायला शेवटचे दोन मिनिट बाकी.
काय ह्या पाच मिनिटं
हॅलो,
गुणफलक आहे
सांगायचं ते.
एक वाजता झोप.
नागेवाडी एकोणीस, शिवनगर सात. आणि सुपर टॅकल अतिशय उत्कृष्ट, कोपरा रक्षक अतिशय सुंदर काम केलेलं आहे.
ह्याने का नाही, ह्याने ऑब्जेक्शन घेतलं असतं का नाही, सांगायला पाहिजे होतं. पाच मिनिटं सांगायला लागतं, आता डायरेक्ट दोन मिनिटं सांग.
बरोबर आहे.
ऑब्जेक्शन घेतलं का नाही मॅच थांबवू शकते
शिवनगरने एक टाइम आउट घेतलेला आहे.
बरोबर आहे.
Do direct या चढाईमध्ये चढाईपटूला गुण प्राप्त करणे बंधनकारक आहे आणि त्याची पकड. गुणफलक नागेवाडी वीस,
तीन सोडली मॅच आता
शिवनगर नऊ.
दोघींची शर्यत झाली का नाही शिवाजी उद्या शर्यत शिवाय.
आणि सुंदर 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 एक गुण मिळवलेला आहे. आणि अशा प्रकारे उत्कृष्ट क्रीडा मंडळाने खूप शांततेने आणि संयमाने खेळ खेळलेला आहे. आणि सुंदर सुंदर सुपर टॅकल आणि मॅच संपलेला आहे. एकवीस बारा, गुणफलक एकवीस बारा.
एक तर नाही झाली.
अतिशय जबरदस्त सामना झाला या बाजूला आणि या ह्याच्यात उत्कर्ष क्रीडा मंडळ हे विजयी झालेला आहे.
दोन्ही संघांनी त्या ठिकाणी थांबायचं आहे. बक्षीस साधारण थोड्या.
हार्दिक.